मराठवाड्याला पुराचा तडाखा बसलेला असतानाच आता पुन्हा एकदा हवामानानं भीतीदायक वळण घेतल्याचं पाहायला मिळतंय. हवामान विभागाच्या माहितीनुसार आणि एकंदर परिस्थितीनुसार मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये शनिवारी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या पहाटेपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. दक्षिण मुंबईच्या बहुतांश भागांमध्ये दिवसा पावसाचे काळेकुट्ट ढग दाटून आल्यानं दिवस जणू उगवलाच नाहीये असं चित्र पाहायला मिळालं. ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि रायगडमध्ये सुद्धा पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. रायगड, पुणे घाट परिसरात रविवारी सर्वाधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मुंबईसह ठाणे भागात शनिवारी अतिमुसळधार पावसाचा इशारा. पुढील तीन ते चार दिवस राज्यात सर्वदूर पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता आणखी वाढल्यानं याच कारणास्तव राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. काही भागांमध्ये मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असून कोकण, पश्चिम महाराष्ट्रासह राज्यातील घाटमाथ्याचं क्षेत्र आणि पुन्हा एकदा मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या भागांसाठी हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केलेला असून उर्वरित राज्यात पावसाच्या मध्यम स्वरूपातील सरी पाहता येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. ओडिसाच्या दक्षिणेपासून आंध्र प्रदेशच्या उत्तरी किनारपट्टीपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र आणखी तीव्र होत असून शनिवारपासून वाऱ्याची ही प्रणाली किनारी भागावर येणार असल्यानं दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाची हजेरी पाहायला मिळते. त्यामुळे नागरिकांनाही काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे, काही जण या पुराच्या पाण्यात वाहून देखील गेलेले आहेत. त्यामुळे H P N Marathi news चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत एक आव्हान पोहोचवतेय की खरंच तुम्ही गरज असेल तरच बाहेर भरा बाहेर पडा अथवा बाहेर पडू नका, कारण की बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलेलं असेल की हकनाक बऱ्याच जणांचे प्राण गेलेले आहेत. मुंबई आणि नजीकच्या भागांमध्ये कमी काळात अधिक पर्जन्यमानाचा अंदाज असल्यानं नागरिकांना गरज असल्यास घराबाहेर पडण्याच्या सूचना करण्यात आल्या. प्रामुख्यानं ठाणे, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापुरातील घाट परिसर, लातूर, धाराशिव, नांदेडमध्ये अतिदक्षतेचा इशारा अर्थात ऑरेंज अलर्ट लागू करण्यात आलाय. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस कोसळणार आहे. दरम्यान सोलापूरमध्ये देखील सकाळपासूनच पावसानं आपली दमदार हजेरी लावायला सुरुवात केलेली आहे. तसंच सीना नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा H P N Marathi news.